बातमी येत आहे कोपर परिसरामधून. कोपर परिसरात 4 वर्षीय मुलीचा विनयभंग करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. कोपर परिसरात धक्कादायक प्रकार हा समोर आला असून 45 वर्षाच्या इसमाने 4 वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याची घटना या ठिकाणी घडली आहे. आरोपीला अटक करून पुढील तपास आता सुरू आहे. या प्रकरणात चंद्रकांत हिवाळे या आरोपीला विष्णुनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
आमच्या हद्दीमध्ये एक 45 वर्षाचा इसम आहे. त्याने एका 4 वर्षाच्या मुलीचा विनयभंग केलेला आहे. ती मुलगी घरासमोर एकटी असताना दुपारच्या दरम्यान तिचा विनयभंग केला आणि त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. तपास चालू आहे. त्याच्यामध्ये आरोपीचं नाव आहे चंद्रकांत हिवाळे आणि तो ड्रायव्हर आहे, पेशाने ड्रायव्हर आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.